महाविकास आघाडी भरकटलेली आघाडी आहे, सदाभाऊ खोत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य केलं आहे. विजय वडेट्टीवार म्हणाले की शहीद हेमंत करकरे यांना लागलेली गोळी कसाबच्या बंदुकीतून लागली नव्हती, कोणत्याही अतिरेकीच्या बंदुकीतून लागलेली नव्हती, तर ती गोळी एका पोलीस अधिकाऱ्यानेच घातली होती, असा गंभीर दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. आता यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता सदाभाऊ खोत यांनी प्रतिक्रिया दिली. सदाभाऊ खोत म्हणाले की हेमंत करकरे हे पोलीस अधिकारी देशासाठी लढले, देशासाठी शहीद झाले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे नेते बेताल वक्तव्य करत आहेत. ते पातळी सोडून शहीद झालेल्यांचा अपमान करत आहेत. यासोबतच ते म्हणाले की जर हेमंत करकरे यांच्या बाबतीतलं चुकीच्या पद्धतीने काही घडलं असेल तर तुमचं सरकार आलं त्यावेळी तुम्ही शांत का बसला? कारण तुम्हाला सर्व अधिकार 2.5 वर्ष राज्य चालवताना मिळालेले होते. म्हणून महाविकास आघाडी ही भरकटलेली आघाडी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असं सदाभाऊ खोत म्हणाले.
हेमंत करकरे हे पोलीस अधिकारी देशासाठी लढले, देशासाठी शहीद झाले आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीचे नेते बेथार वक्तव्य करत आहेत आणि ते पातळी सोडून खऱ्या अर्थानं वक्तव्य करून शहीद झालेल्यांचा अपमान करत आहेत. जर हेमंत करकरे यांच्या बाबतीतलं चुकीच्या पद्धतीनं काही घडलं असेल, त्यांच्यावरती समर्पित पोलीस अधिकाऱ्यांनी जर गोळ्या झाडल्या असतील आणि RSSशी संबंधित ते लोक आहेत असं जर वडेट्टीवार आणि संजय राऊत जर म्हणत असतील तर तुमचं सरकार आलं त्यावेळी तुम्ही काही अफू घेतलेली होती का? त्यावेळी तुम्ही शांत का बसला? तुमच्या तोंडाला मुसकं कुणी लावलेलं होतं? कारण सगळे अधिकार तर तुम्हाला 2.5 वर्ष राज्य चालवताना मिळालेले होते आणि म्हणून महाविकास आघाडी ही भरकटलेली आघाडी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.